Manoj Jarange Patil आता रायगड दौऱ्यासाठी रवाना झालेले आहेत आणि आज रायगडमध्ये त्यांचा मुक्काम आहे आणि उद्या छत्रपती शिवाजी महाराजांना ते अभिवादन करणार आहेत. उद्या किल्ले रायगडावर जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांसमोर जरांगे पाटील नतमस्तक होतील आणि शिवरायांसमोर नतमस्तक होऊन विजय विजय गुलालाची उधळण सुद्धा जरांगे पाटील करणार आहेत. रायगडकडे रवाना होताना बीड, अहमदनगर, पुण्यामध्ये जरांगेंचं विजयी स्वागत होत आहे. तर रायगड दौऱ्यासाठी निघालेल्या जरांगेंच्या याच वाटेवर एक्सक्लुझिव्ह मुलाखत घेतली आमचे प्रतिनिधी सचिन झिरे यांनी, पाहूयात.
मागणीत विजय मिळवल्यानंतर आता Manoj Jarange पाटील हे रायगडाकडे निघालेले आहे. शिवरायांच्या दर्शन घेण्यासाठी ते अंतरवाली सराटीतून आज सकाळी निघालेले आहेत. आता ते त्यांचे मूळ गाव मातोरी येथून पुढे मार्गस्थ होत आहे. आपल्यासोबत थेट Manoj Jarange पाटील आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूयात. पाटील साहेब, तुम्ही विजय मिळाल्यानंतर आता पहिल्यांदा रायगडाकडे जात आहात. मध्ये मातोरी लागली, मातोरीमध्ये तुम्हाला असं प्रेम मिळालं, मोठ्या प्रमाणात नागरिक या ठिकाणी स्वागतासाठी उत्सुक होते आणि अनेक तरुणाईमध्ये जल्लोष पाहायला मिळाला.
ते जन्मभूमी आहे, त्यांना वाटतं की आपल्या लेकरांना समाजासाठी मोठं काम केलं, त्यामुळे ते आनंदित आहे. तसंच महाराष्ट्रातला मराठा समाजही आनंदित आहे. गोरगरीब मराठ्यांसाठी काम करतोय, केलंय सुद्धा. आत्तापर्यंत खूप लाखो करोडो लोक मराठा समाजाचं कल्याण या आरक्षणामुळे झाले. आणि आताही कायदा पारित केला आहे. मराठ्यांचे पोरं मुंबईला गेले आणि येताना आरक्षणच घेऊन आले, तेही लाखां करोडोंना आत घुसले, परंतु ते आरक्षणच घेऊन आले. असं नाही करायचं, थांबायचं. एवढ्या स्पीडनं घ्यायची सुद्धा नाही गाडी.
चला तर काय करायचं
चला आता,
पाटील साहेब, आता हा जो प्रेम आहे हा वाढतच चाललाय महाराष्ट्रभर. तुम्हाला तुम्ही नेहमी म्हणतात की मी समाजाला मायबाप मानलेला आहे, मात्र समाज देखील तुम्हाला तुमच्या तुमच्यावर तेवढंच प्रेम करताना पाहायला मिळत आहे. खेडेपाडे असो किंवा मेट्रो सिटीमध्ये असो, तुम्हाला तेवढं अधिकाधिक प्रेम तुमच्याबद्दल वाढतच जात आहे.
कारण मी चुकीचं करतच नाही ना, मी मॅनेज होत नाही, फुटत नाही, काहीच करत नाही. समाजाची इच्छा आहे ती मी पूर्ण करतोय. गोरगरिबांचं कल्याण हो हे काम करतोय. मराठा मराठा समाज हा करोडोच्या संख्येने मुंबईला गेला, येताना आरक्षणच घेऊन आला, कायदा घेऊन आला म्हणजे आरक्षण घेऊन आला. मराठ्यांच्या बांधवांनी एकच गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे, मी ते पुढारी चॅनलच्या माध्यमातून सांगतोय की एवढे मोठमोठाले लोक, एवढे मोठमोठाले लोक ज्या अर्थी त्यावर बोलतायत, प्रतिक्रिया विरोधात देत आहेत, याचा अर्थ हा कायद्याला अन्याय खूप मोठा आहे. मराठा समाजाने हे समजून घ्या. आणि मराठवाड्यातल्या मराठ्यात कमी नोंदी सापडल्या तर आपण मराठवाड्याचं हैदराबादचं गॅजेट घ्यायचं सांगितलं, त्यामुळं मराठवाड्यातलाही कोणी राहत नाही आणि राहत राहू शकत नाही. मी कशाला आहे, मी शब्द दिलेला तुम्हाला, हे काही होऊ द्या, हे बाकीचं मी पुन्हा लढन, पण मरा महाराष्ट्रातल्या आणि मराठवाड्यातल्या घराघरातल्या मराठ्याला आरक्षण मिळाल्याशिवाय आटणार आहे. मग कोणाच्या नोंदी असो नसो, कोणाचं का दस्तऐवज कागदपत्र जळालेले असो, काही असू द्या, हा कायदा आरक्षण न हा कायदा याच्यासाठी की ज्यांच्या नोंदी नाही सापडल्या त्या मराठ्यांसाठी कायदा आहे हा. सगळ्या सोयऱ्यांसाठी हा लहान कायदा नाही आहे. सत्तर वर्षात बनत नव्हता, दोन महिने सरकारने याच्यात वेळ घातलाय. बनवल्यावर काय होईल? आणि ज्या अर्थी हे काही नेते स्टेटमेंट देत आहेत की आता मराठा परंपरेनुसार आता संपुष्टात येणार आहे, याचा अर्थ काय होतोय, मराठा सगळा या कायद्यामुळं आरक्षणात जाणार आहे आता, हे समजून घ्या. त्यांचे या काही ओबीसी ठराविक नेत्यांचे काय स्टेटमेंट आहे हे पण समजून घ्या. याच्यावरून समजायचं कायदा किती मोठा आहे. आपले काही चार दोन जण ते विरोध करतायत, हां, त्यांना काही कामच नाही आहे, त्यांचं सगळं बंद पडलं, त्यांना वाटतं मी हे करू नये, त्यांना आरक्षणाचा विषय तसाच चालू ठेवायचा, त्यांना आरक्षणाचा विषय संपू द्यायचा नाही. त्यांना असं वाटतंय की ह्या विषय <laughs> संपला नाही पाहिजे. हा जर विषय संपला हा जर विषय संपला आपल्याला काय, मराठ्याच्या जीवावर मोठी व्हायची सवय लागलेली पहिल्यापासून. म्हणून माझी मराठा समाजाला विनंती आहे की मी मराठा समाजासाठी लढतोय. आम्ही मुंबईला गेलोत असं येताना आरक्षणच घेऊन आलोत, कायदा घेऊन आलोत, म्हणजे आरक्षणच घेऊन आलोत, मोकळे माघारी आलेलो नाहीत. आणि हेच यांना जमत नाही. आम्हाला विश्वासात नाही घेतलं, नामकच नाही केलं, तमकच नाही केलं. तुम्हाला लई आहे ना, तुम्ही हुशार, तर तिथं पंधरा दिवस म्हणणं मांडायचे. तुम्ही अभ्यासक आहेत, जेवढे महाराष्ट्रातले अभ्यासक आहेत ते बिचारे सगळे म्हणणं मांडणार आहेत का या सगळ्या सोयऱ्याचा कायदा मजबूत झाला पाहिजे, यासाठी बाजू मांडणार. तुम्ही मांडा ना, तुम्ही इकडे काय लिहिता हातभर सोशल मीडियावर, इथं रातभर लिहित बसता, कशाला वेळ घालता देऊ? तुम्ही लय हुशार आहेत ते दाखवा. तुम्हाला असं म्हणायचं का आम्ही लय हुशार आहेत आणि करोडो मराठे आलेले हे, यांना काही अक्कल नाही असं म्हणायचं का तुम्हाला? तुम्ही लय हुशार आहेत हाय तर सोशल मीडियावर कशाला लिहितो, कशाला लिहितो सोशल मीडियावरती? तिथं मांड म्हणणं, गोरगरिबाच्या अन्नात कशाला माती घालतो, तिथं मांड. मराठा समाजालाही महाराष्ट्रातल्या माझं आव्हान आहे या पुढारी चॅनलच्या माध्यमातून की तुम्ही त्यांना त्यांना जे लिहिताय सोशल मीडियावरती अमुक मिळालं नाही तमुक मिळालं नाही, त्याला म्हणा तुला हुशार आहे ना, तिथं म्हणणं मांड तुझं. आता सगळा सोयऱ्यासाठी कायदा आता फायनल झालेला आहे, त्यात काय बदल राहिलेला नाही. तो फायनल झाला, तो मजबूत होण्यासाठी तुझ्याकडे काय काय आहे ते तिथं मांड, तो व्याख्या दे, मराठ्यांचं कल्याण होईल.
आता आरक्षण मिळालेलं आहे, आरक्षण म्हणजे जो मागण्या होत्या तुमच्या सरकारने मान्य केलेला आहे. त्यानंतर आता विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार उद्या मुंबईत ओबीसी नेत्यांची बैठक बोलावलेली आहे. त्यांनी पुढील नर रणनीती ठरवण्यासाठी ही बैठक बोलावण्यात आलेली आहे.
कोणत्या बाबतची रणनीती पण
ओबीसी आता आरक्ष आरक्षणासंदर्भातच्या ज्या मागण्या मान्य झालेल्या आहेत त्या पार्श्वभूमीवर आता विजय वडेट्टीवार आहे विरोधी पक्षनेते, त्यांनी ओबीसी नेत्यांची बैठक बोलावलेली आहे. या संदर्भातलं पुढील काय नियोजन करण्यात येतं?
नाही, ते समजून सांगतील विरोधी <laughs> पक्षनेते ते ते समजून सांगतील त्यांना की मराठ्यांच्या नोंदी सापडलेल्या आहेत, त्यामुळं मराठ्यांना आरक्षण देणं आवश्यक आहे. कारण विरोधी पक्षनेते हे सगळ्याच आहेत आणि जनतेला महाराष्ट्रातल्या तेवढंच एक व्यासपीठ आहे विरोधी पक्षनेत्याचं की ते कोणी मागणी केली तर अन्याय विरोधात आवाज उठवणारं ते शंभर टक्के ते सगळ्याच जनतेच्या बाजूने बोलतील, ही याची खात्री मराठा समाजाला आहे. बघूयात उद्या काय बोलते ते.
मात्र त्यांनी Chagan Bhujbal यांच्या भूमिकेचं समर्थन केलेलं आहे आणि उद्या दीडशे ते दोनशे ओबीसी नेते येतील असं देखील म्हटलं.
मराठ्यांनी हेच समजून घेणं गरजेचं. पुन्हा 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 मराठ्यांनी हे समजून घेणं गरजेचं आहे की हा कायदा खूप मोठा आहे, याच्यात सगळा मराठा आरक्षणात जाणार आहे, सगळा. हेच समजून घ्या. फक्त मराठ्यांनी आता सावध राहा आणि एकजूट राहा. पुन्हा एकदा यांनी विरोध करायचा प्रयत्न केला तर आपण ताव टाईट राहायचे, सावध. आणि आपले जे अभ्यासक आहेत ना इथं सोशल मीडियावर शहाणपण काही शहाणपण हाणण्यापेक्षा तिथं म्हणणं मांडा आणि तिथं तुम्ही कायदा मजबूत बांधण्यासाठी तुमची बाजू मांडा. बाकीचे महाराष्ट्रातले सगळे अभ्यासक तज्ज्ञ हे मराठा समाजाचे तिथं म्हणणं मांडणार आहेत. तुम्ही मांडा इथं सोशल मीडियावर, तुमची फुशारकी दाखवू नका, तुमचं शहाणपणसुद्धा इथं असेल दाखवू नका, तिथं दाखवा म्हणजे मराठा समाजाचं कल्याण होईल. याच्यासाठी काम करा. मराठ्यांनी त्यांना सांगा मी काय लेकरू म्हणून लढतो, यांना वाटतं मी बाजूला व्हावं, मराठ्यांचं म्हणणं असलं मी बाजूला व्हायला तयार आहे. बघा म्हणा तुम्ही कसं द्यायचं ते द्या म्हणा, तुम्ही खूपच शहाणे आहेत. तर उभं आयुष्य गेलं तेव्हा काही नाही करता आलं, आणि आता आम्ही गोरगरिबाच्या लेकरासाठी आम्ही गोरगरिबाचे पोर लढतो, तुमच्या पोटात दुखा लागलं.
बा- असं देखील म्हणाले वडेट्टीवार, ओबीसी समाजास उद्ध्वस्त करण्याचं काम झालेलं आहे, ओबीसीचं आरक्षण संपवण्याचा हा डाव आहे, अशा पद्धतीचं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे.
तेच सांगतोय पुन्हा एकदा, मराठा समाजानं हेच समजून घेणं गरजेचं आहे आता की हा कायदा किती पॉवरफुल आहे. मराठ्यांचे पोरं गेले तात हारले, नामका हारले, काय हारले रे, कोण येते? मराठा समाजाचे कायदा जिंकलाय, कायदा मराठी आरक्षण जिंकून वापस आलेत, आरक्षण जिंकून वापस आले ते पोरं, कायदाच घेऊन आलेत. याचा अर्थ काय काय म्हणतात हे मोठमोठे नेते, शब्दावर लक्ष ठेवत जा जा, कारण याचा अर्थ असा होतो मराठी आता सगळेचे सगळे ओबीसी आरक्षणात गेले, याचा अर्थ असा होतो. आणि मी आहे ना, होऊन द्या काय व्हायचं ते, मायबाप मराठ्यांनो तुम्हाला शब्द देतो मी पुढारी चॅनलच्या माध्यमातून, होऊ द्या काय व्हायचं ते त्या कायद्याचंही मी सुट्टी देत नाही यांना. घराघरातल्या मराठवाड्यासह महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सगळ्यांना आरक्षण मिळाल्याशिवाय आंदोलन थांबवत नाही मी, काळजी करू नका तुम्ही, यांना काय करायचं ते करू द्या.
पाटील साहेब, फडणवीस असं म्हणालेत की ओबीसींना संरक्षण देता येत नाही तर मी स्वतः माझ्या वरिष्ठांशी बोलेल व काही झालं तरी ओबीसींना या ठिकाणी अन्याय होऊ देणार नाही, असं त्यांचं म्हणणं आहे.
आणखीन मराठ्यांना सांगणं आहे माझं पुन्हा, जर दिल्लीपर्यंत जायची वेळ जर सरकारला येणार असली तर हा कायदा किती मोठा आहे मराठा समाजासाठी या सगळ्या सोयऱ्यांचा, आणि खेचून मराठ्यांनी आणलाय. आणि फडणवीस साहेब सुद्धा मराठ्यांकडूनच ओढतील, कारण सत्याच्या बाजूने ते ओढतील ही अपेक्षा आम्हाला. मराठ्यांना पुन्हा पुन्हा माझी विनंती आहे, महाराष्ट्रातल्या गोरगरिबांच्या मराठ्यांचं कल्याण होणार आहे, पण काही जणांना राजकीय सुपाऱ्या घेतल्यात वाटतं त्यांच्या स्वार्थासाठी त्यांनी, म्हणून ते सोशल मीडियावर काही पण लिहितात की काही मिळालं नाही, अमकं झालं तमकं झालं, तहातच हारले, अरे हारले नाही फिरले नाही, तहात पोट पोरं मराठ्याचे लाखानं करोडनं आत गेले, खेचून आणलं सगळं आरक्षण, ते आरक्षणच खेचून आणलं, सगळ्या सोयऱ्याचा कायदा बनवलाय. म्हणजे जरा समजून घ्या, यांना सहन होय नाही, यांना विरोधात बोलायचं सांगितलंय वाटतं, त्यामुळं काय चिरीमिरीची सवय असं यांना, यांना काय तिथं काय हरले हे झाले, तुम्हाला काय आम्ही काय दोन रुपये घेतोच कुणाचे, मग जीवाशी उपाशी तपाशी मरले तर लाखानं पोरं गेले तिथं, तुम्ही काय सांग गप्पा आणता रे.
मोगम इथं बसल्या बसल्या रातभर लिहित बसतात. इथं इथं कचाकच काम करावं लागतं, रात्रंदिवस जीव जाळावा लागतो आणि जीवाची पर्वा नाही करावं लागत. इथं जीव द्यायची तयारी ठेवावं लागते तेव्हा मिळते. आणि मराठ्यांना सांगतो जे व्हायचं असेल ते व्हावू द्या, काळजी करू नका, तुम्ही एकजूट राहा. हे कसे आरक्षण देत नाही ते मी बघतो. पुन्हा एकदा आंदोलन उभा करील. हा, आणि नुसता दगा फटका होऊ द्या, बघा मुंबईत घुसतो का नाही. फडणवीस साहेबावर शंभर टक्के तेही मराठ्यांच्याच बाजूने बोलतील. आणि शिंदे साहेबांना सुद्धा त्याच दिवशी सांगितलेलं आम्ही की ह्या गुलालाचा अपमान होऊ देऊ नका, नसता पुन्हा एकदा मुंबईत घुसन.
दुसरं असं आहे की Devendra Fadanvis असं म्हणाले की भुजबळ यांच्याशी मी चर्चा करेल, त्यांचे काही आक्षेप असतील तर ते निश्चितपणे त्यांनी सांगावे. ओबीसीवर कुठेही अन्याय होत असेल तर आपण निश्चितपणे त्याच्यामध्ये परिवर्तन करू, बदल करू.
आमची सगळ्या सोयऱ्यांची व्याख्या आहे त्याचप्रमाणे आम्हाला पाहिजे, तिच्यात काय बदल नाही पाहिजे आम्हाला. आणि मराठ्यांच्या अभ्यासकांना विनंती, आता हात जोडून सांगतो, राग राग सांगत नाही, तुमच्यावर नाराज आहे म्हणून सांगत नाही. जेवढे काय महाराष्ट्रात घटनातज्ञ, कायदातज्ञ, आरक्षणाचे अभ्यासक आहेत, जेवढे कोणी वकील ज्येष्ठ बांधव आहेत, त्यांनी सगळ्यांना ताकदीनं महाराष्ट्रभरातून आपण आपले म्हणणे तिथं मांडा. सगळ्यांनी आपण आपले म्हणणे पंधरा दिवसात तिथं मांडा, हरकती घेणार आहेत ते म्हणणे मांडा. सगळा सोयरा हे फिक्स झालेला आहे आपला आता, कारण ज्याची नोंद मिळाली नाही त्या मराठ्यांसाठी हा कायदा आहे. ह्यो किती मजबूत होईल यासाठी आणखीन काही पॅरेग्राफ द्या, काही तुमच्या ओळी द्या, काही शब्द द्या त्याच्या खाली, म्हणजे जेणेकरून हे आणखीन पक्क होऊन जाईल, याच्यासाठी प्रयत्न करा ही विनंती. मराठवाड्यातल्या मराठ्यांसाठी नोंदी कमी सापडल्यात तर आपण हैदराबादचं गॅजेट घ्यायला लावले, अठराशे चौऱ्याऐंशीची जनगणना घ्यायला लावली, एकोणीसशे दोनचं पुरावे असणारं तेही घ्यायला लावले आणि समितीलाही पुन्हा एकदा मराठवाड्यात आणि महाराष्ट्रात काम करायसाठी वेळ वाढून घेतलाय. तालुका स्तरावर समित्या गठीत केल्यात. मराठा समाजाला आणखीन एक सांगतो, ज्याच्या नोंदी मिळाल्या त्यांनी त्याच्या परिवारातल्या लोकांचे ताबडतोब प्रमाणपत्र काढून घ्या, कारण सगळ्या सोयऱ्यांचे सुद्धा काढायला सुरुवात करायची आपल्याला. त्यामुळं मराठ्यांचे कुठंही मराठवाड्यातही अन्याय होणार नाही, त्यासाठी मी एकाला बी कोणाचा रेकॉर्ड असं नाही तर नसन, जळाला असू नाही काय हो, सगळ्यांना आरक्षण मिळणार आणि महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सुद्धा मिळणार. <coughs> कोणालाही वाऱ्यावर वाऱ्यावर सोडलं जाणार नाही.
शेवटचा
आंदोलन मी त्याच्यासाठी सुरू ठेवलेलं आहे, त्याची काळजी मराठ्यांनी करायची गरज नाही.
शेवटचा प्रश्न आहे पाटील साहेब, तुम्ही मंडल कमिशन कडे चॅलेंज करेल असं देखील म्हणाले होते.
मग काय करू? तुम्ही आमच्या गोरगरिबांच्या पोराच्या अन्नात माती काढायला निघता दरवेळेस. पहिल्या वेळेस आरक्षण मिळालं बारा तेरा टक्के, त्यावेळेस तुम्ही चॅलेंज केलं, मराठ्यांच्या पोराचं तुम्ही वाटोळ करून टाकलं. आम्हाला काय द्यायचं म्हणलं की तुम्ही लगेच हे करता. सारथीला महामंडळाला काय दिलं अण्णासाहेब पाटलाच्या की लगेच तुम्ही विरोध करणार. आम्हाला काय दिलं की तुम्ही विरोध करणार, आम्ही तुम्हाला दिलं काय विरोध केला? हे आमच्या हक्काच्या नोंदी आहेत, ओबीसी आरक्षणात आमचं हक्काचं आरक्षण, तुम्ही आम्हाला विरोध करता. मग आता तुम्ही याच्यात बी आम्ही आता सगळ्या स्वारीचं लढून लढून रक्त जाळून रक्त जाळून कोटी पोरानं ते आता कायदा आणलाय, ते आम्ही जिंकलाय.
आता त्याच्यावरती फक्त म्हणणं घेऊन तो कायदा लागू होणार आहे. एवढी लढाई मोठी झाली, हे लहान कायदा नाही आहे. आता तुम्ही म्हणणार आम्ही कोर्टात जाणार आणि अमकं करणार, तर म्हणजे पुन्हा तुम्ही एकदा आमच्या मराठ्यांच्या पोराच्या अन्नात विष घालणार, तर मग तुमचाही कमिशन स्वीकारलेला नाही, मग आमचाही नाविलाज आहे, मग आम्हालाही त्याला चॅलेंज करावं लागणार आहे. मग ह्या एकट्या छगन भुजबळसाठी सगळ्या ओबीसींचं वाटोळं व्हायला लागलं. ओबीसी बांधवांना लक्षात येत नाही की हे हे पागल माणूस आहे, याच्यामुळे लॉस व्हायला लागलाय. ओबीसी बांधवांना माझी विनंती आहे, तुम्ही या ह्यो वाद लावणारा माणूस आहे, आम्ही ओबीसी आयोग चॅलेंज करत नाहीत, तुम्ही याला समजून सांगा, याच्या पाठीशी तुम्ही राहू नका. आमचं हक्काचं आरक्षण आहे, आम्हाला मिळू द्या. ह्यो त्याच्या स्वार्थासाठी याचं राजकारणी माणूस येऊ, ह्यो तुमचा वापर करून घ्यायला लागलाय, हे आमचं वाटोळं व्हायला लागल्यावर आमचा नाविलाज आहे. मग आम्ही करत नाही, तुम्ही त्याला समजून सांगा, आम्ही नाही चॅलेंज करत.
हे होते Manoj Jarange पाटील. जेव्हा जेव्हा मराठ्यांना मिळालं तेव्हा तेव्हा त्याचा विरोध झालेला आहे. मात्र यावेळेस दगाफटका झाला तर थेट मुंबईत घुसू आणि मंडल कमिशनमध्ये देखील चॅलेंज करू असा इशारा Manoj Jarange पाटील यांनी सरकारला दिला आहे.